नभ उतरू आलं. लेखक श्रीकांत जोशी. अभिनेत्री स्मिता पाटील हिचा आज स्मृतिदिन. स्मिता पाटील आणि मोहन आगाशे यांचा एक नितांत सुंदर चित्रपट म्हणजे जैत रे जैत. त्यातील एक अप्रतिम गाणं नभ उतरू आलं. हे गीत लिहिलं होतं ना. धों. महानोर यांनी. त्यांच्या काव्यप्रतिभेतून कायमच गावच्या मातीचा सुगंध दरवळतो आणि म्हणूनच त्यांच्या रचना ऐकताना आपण एका वेगळ्याच जगात प्रवेश करतो. ते एकदा म्हणाले की MA PhD करणारे विद्यार्थी मला नेहमी एक प्रश्न विचारतात, तुमचा आदर्श कोणता? तेव्हा मी त्यांना सांगतो, झाडाच्या एका फांदीवर एकाच चोचीनं एक एक काडी जमवत सुंदर घरटं बांधणारी सुगरण माझा आदर्श आहे. जर फक्त एकाच चोचीच्या आधारे ती इतकी सुंदर निर्मिती करू शकते, तर विधात्यानं आपल्याला दोन हात, दोन पाय, दोन डोळे, बोलण्यासाठी वाणी आणि विचार करण्यासाठी मेंदू दिला आहे, मग आपल्या हातून किती सुंदर निर्मिती व्हायला हवी. पुढं ते म्हणतात, फक्त 1500 लोकसंख्या असलेल्या एका छोट्या गावात माझा जन्म झाला. माझ्या आईवडिलांसह गावातील इतर लोकही फारशी शिकलेली नव्हती. पण आई जेव्हा मला मांडीवर झोपून जात्यावर पीठ दळायची आणि त्या तालावर ओव्या म्हणायची, सूर्यनारायण नितनेमान उगवा, मह्या कपाळीचं कुकू साता जन्मी टिकवा. त्या ओव्यांनी माझ्या मनात कवितेचं बीज रोवलं आणि ज्ञानोबा तुकोबापासून बालकवी आणि अगदी माझे समकालीन कवी अरुण कोल्हटकर ह्या सगळ्यांच्या काव्यप्रतिभेचं खतपाणी ह्या बीजाला मिळालं. त्याचा जो वृक्ष झाला त्यालाच तुम्ही कवी ना. धों. महानोर म्हणून ओळखता. हे सगळं सांगायचं कारण म्हणजे एखादी रचना जेव्हा रसिकांपर्यंत गेय स्वरूपात पोचते तेव्हा रसिकांभोवती गायक, संगीतकार, कलाकार ह्यांचं वलय असतं आणि ह्या सगळ्यात रचनाकार कुठेतरी मागं राहून जातो. पण नभ उतरू आलं हे गीत जितकं आशाताईंचं आहे, जितकं हृदयनाथांचं आहे, जितकं स्मिताचं आहे, त्याहीपेक्षा कैक पटींनी ते महानोरांचं आहे. कारण स्वतःच्या नवऱ्याला टाकून आलेली चिंधी अर्थात स्मिता पाटील नाग्याच्या म्हणजे मोहन आगाशेंच्या प्रेमात आकंठ बुडालेली आहे. त्याच्याशी एकरूप होण्यासाठी अधीर झालेली आहे. ही चिंधी नुसती प्रेयसी नाही आहे, तर ती त्या सगळ्या स्त्रियांचं प्रतिनिधित्व करते ज्यांचं आयुष्य बेजबाबदार पालक आणि पुरुषप्रधान मानसिकता असलेल्या समाजामुळे उद्ध्वस्त झालेलं आहे. आणि म्हणूनच चिंधीच्या मनात नाग्याविषयी ओथंबलेलं जे प्रेम आहे, त्याच्यासोबत मिलनाची जी ओढ आहे आणि त्यातला आवेग आहे, हा सर्वसामान्य प्रेमी युगलांपेक्षा खूप वेगळा आहे.
त्यात हळवं प्रेम तर आहेच, पण विद्रोह देखील आहे. शिवाय ह्या सगळ्याला लाभलेली जी आदिवासी जमातीची पार्श्वभूमी आहे त्याला तितक्याच समर्पकपणे शब्दात बांधणारा गीतकार इथे अपेक्षित होता आणि तो महानोरांशिवाय दुसरा कोणी असूच शकत नव्हता. हिऱ्याची पारख फक्त जोहरीला असते त्या न्यायानं पंडित हृदयनाथांनी अगदी बरोबर ह्या चित्रपटातील गीतांसाठी महानोरांना हेरलं. विशेषतः नभ उतरू आलं ह्या गीतासाठी त्यांनी महानोरांना आधी वजन दिलं. तम चढत आहे रात वाढत आहे, कुणी करीत आहे मधुर अभिसार. या वजनावरती महानोरांनी लिहिलं, नभ उतरू आलं चिंब थरथरवल, अंग झिम्माड झालं हिरव्या बहरात. अभिसार या एकाच शब्दामध्ये या गाण्याचा आशय स्पष्ट होतो. अभिसार म्हणजे प्रेमाच्या ओढीनं, विरहाच्या तगमगीनं किंवा मनाच्या आवेगानं प्रियकर किंवा प्रेयसीकडे कोणालाही नकळत जाण्याची क्रिया. हा आशय शब्दातून बांधताना महानोर 100% यशस्वी ठरले. महानोरांचं काव्य देखील अशाच गोड रानमेव्याची सर असणारं. नभ उतरू आलं ह्या गीतातील प्रत्येक ओळ, त्यातील प्रत्येक शब्द आपल्याला झिंग आणतो. अंग झिम्माड झालं अशा वलस राती गळा शपथा येती, तसा तुझा उबारा सोडून रीत भात, नग लागट बोलू उभं आभाळ झेलू. या ओळी म्हणजे प्रेमातील अत्युच्च उत्कटता दर्शवणाऱ्या ओळी आहेत. एक प्रेयसी जगाला समाजाला धुतकारून मोठ्या धाडसानं आपलं प्रेम व्यक्त करतीये. बालपणापासून ज्या प्रेमासाठी, ज्या मायेसाठी ती आसुसली आहे, ते प्रेम, ती माया तिला आपल्या प्रियकराच्या डोळ्यात दिसते आणि म्हणूनच तिच्या हृदयात साठलेला प्रेमाचा ठेवा तिला त्याच्यावर उधळून टाकायचा आहे. त्यासाठी ती अधीर आहे. तिच्या या प्रेमभावनेला उधाण आलं आहे आणि म्हणूनच ती म्हणतेय, नभ उतरू आलं चिंब थरथरवलं, अंग झिम्माड झालं हिरव्या बहरात. ह्या प्रेमभावनेला महानोरांपेक्षा इतर कोणताही प्रतिभावंत गीतकार न्याय देऊ शकलाच नसता. अगदी तीच कथा आशाबाईंच्या स्वराची. चिंधीची उत्कटता, तिचा आवेग आशाबाईंनी आपल्या स्वरातून इतका अप्रतिमरित्या व्यक्त केला आहे. विशेषतः ती ओळ, जसा तुझा उबारा सोडून रीत भात. आपण फक्त वाह वाह या पलीकडे काही म्हणू शकत नाही. स्मिता आणि मोहन आगाशे यांनी ज्या ताकदीनं ही भूमिका साकारली आहे ती पाहूनसुद्धा आपण दिग्मूढ होऊन जातो.
काही गाणी फक्त ऐकायची नसतात तर ती अनुभवायची असतात. हे गीत त्याच श्रेणीतलं. नभ उतरू आलंय, चिंब थरथरवलंय, अंग झिम्माडही झालंय. पण हा हिरवा बहर पावसाचा नसून प्रेमाचा आहे. उत्कटपणे प्रेम करणाऱ्या प्रत्येकासाठी हे गाणं म्हणजे कधीही न आटणारा प्रेमाचा झरा आहे. हे पाऊसगीत नसलं तरी पावसाच्या सरींमध्ये चिंब भिजत ऐकण्यासारखं नक्कीच आहे. उच्चतम अभिरुची काय असते ह्याचा प्रत्यय हे गाणं ऐकताना आपल्याला होतो. नभ उतरू आलं, चिंब थरथरवलं, अंग झिम्माड झालं हिरव्या बहरात. अशा वलसराती गळा शपथा येती, साता जन्माची प्रीती सरल दिन रात. वल्या पाण्यात पारा एक गगन धरा, तसा तुझा उबारा सोडून रीत भात. नग लागट बोलू उभ आभाळ झेलू, गाठ बांधला शालू तुझ्याच पदरात. नभ उतरू आलं, चिंब थरथरवलं, अंग झिम्माड झालं हिरव्या बहरात. अप्रतिम गीतरचना, जरूर ऐका आणि पुन्हा एकदा त्या काव्याचा आनंद घ्या. धन्यवाद.